म्हणवितोसी आत्माराम दिससी दुःखाचा राम। रणे सांडिला युद्ध धर्म परमाधर्म त्वा केला।
पांडुरंगाच्या चरणी साष्टांग नमस्कार करून माता सरस्वतीला वंदन करून हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होऊन कथेचा परिहार आहे, गोड आहे. आता या ठिकाणी मी काही सूचक नाही, काही नाही, तुमच्यासारखा साधारण आहे, तर यांचा भाव आणि खरंच जास्त आग्रह केल्याच्या नंतर जास्त कट करण्यात मजा नसते. आणि त्या प्रकारे राम समजून हा हनुमंतरायाने असणार या भरताला बोलायला सुरुवात केलं, देवा आणि स्वतःला आत्मा राम असणारा सांगतो, नीतीचे असणारे पवाडे तुझ्या नावाचे काही सर्व काही चालतात. या प्रकारे एवढे करून हा धर्म केला. केल्याच्या नंतर
दीनवीर परमावधारा रण प्रवीण महादुरा पुराणे गरजती अपार हे समग्र लटकियती।
अरे देवा रामा, तुझ्या नावाचे असणारे पोवाडे एवढे गरजतात, तुझ्या नावाचा जयघोष सर्वजण करतात. एवढे करणारा राम, एवढ्या नावलौकिक झालेला देवा आणि देवा तो या प्रकारे असताना धर्माचं कार्य केलं. केल्याच्या नंतर
ते लटके तुझे कोणाची, लटके तुझे व्रत सकळा, लटके तुझे प्रताप बळ, लटका केवळ पुरुषार्थ।
अरे देवा, आतापर्यंत मला वाटलं होतं खरं आहे, या प्रकारे सर्व काही असणारा लटका आहे. जेवढा पुरुषार्थ केला तेवढा लटका आहे, जेवढा आतापर्यंत असणारा अक्षर मार्ग सर्व काही लटका आहे, लटक. या प्रकारे आतापर्यंत मला आत्मविश्वास होता चांगला आहे, पण सर्व आज कळून आलं की राम हा लटका आहे. या प्रकारे हनुमंतराय बोलू लागले,
ते लटकी तुझी करती करती लटकी तुझी स्वर शक्ती, लटके तुझी स्थिती गती, लटका निधी श्रीरामा।
अरे जी काही गती होती, स्थिती होती, ती सर्व काही असणार रामा तुझं लटका आहे. आतापर्यंत असणार चांगलं वाटत होतं, पण आज मला कळून चुकलं की हा राम असणारा लटका आहे. या प्रकारे हनुमंतराय बोलले,
ते व्रतात वाढविले नाम, व्रता तुझे नियम धर्म, व्रता तुझे धर्मा धर्म, रामतम व्रता ते।
आज जे काही होतं ते सर्व काही आता धर्माधर्म असणार आतापर्यंत अनुभवलं, जे काही पाहिलं ते सर्व काही आज कळून चुकलं की हे लटक आहे, हे खोटं आहे, या प्रकारे बोलू लागले.
जितुका पुरुषार्थ केला तितुका वाया ती वाढविला, शास्त्र धर्म पुन लाविला, रणी सांडिला सौमित्र.
अरे देवा, अरे जेवढा असणारा पुरुषार्थ केला, शास्त्र धर्म असणारा वाढविला, एवढं केलं तरी सर्व काही असणार उडवलं का? तर स्वतःचा बंधू रणांगणामध्ये सोडला, सांडला आणि त्याला सोडून असणारा देवा तुम्ही इथं आले, या प्रकारे बोलू लागला.
बिभीषण शरणागत वानर सांडिले अनाथ, सुग्रीव सांडिला तेथ रावणे घात करावया.
काय केलं देवा तुम्ही? जो शरणागत बंधूला सोडून असताना तुम्हाला शरणागती करायला आलेला बिभीषणाला सोडलं, ज्याने असताना वानर दळ तुम्हाला सहकार्य करण्यासाठी आले त्यालाही असताना तुम्ही अनाथावर असणार सोडलं का? रावणाने त्याला मारावं आणि त्यांचा घात व्हावा या प्रकारचं वाईट असणारे करते देवा तुमच्या हातून झालं, हे सर्व काही तुमचं लटक आहे, या प्रकारे बोलू लागला.
आम्ही एक गणांगुळा घेते ब्रह्मांड गोळा, काय जे रावणाचे बळ रणे सकळ जिंकावया.
अरे देवा, अरे काय त्या तोंडा रावणाचं बळ आहे, अरे त्याला जिंकावया एक क्षण न लागता या प्रकारे त्या रावणाला सोडलं, बंधूला सांडलं आणि तुम्ही असणारे वापस आले. या प्रकारे तुम्ही जरी आज्ञा दिली असती तर ह्या दूताने असणाऱ्या त्या राजा रावणाचा काटा काढला असता, या प्रकारे बोलू लागले.
गाय तळमळे सुमित्र रणे सांडोने सत्वरा, पळालाची दूर रघुवीर, बाण समोर धारिला.
अरे देवा, काय केलं त्या रणांगणामध्ये असणारा स्वतःचा बंधू सांडला, या रक्ताच्या थारोळ्यामध्ये असणारा पडलेला सुमित्राला सोडलं आणि अशा प्रकारे रणांगण सोडलं. रणांगणाला राजा रावणाला पाठ दाखवली आणि पळून आला. आला तर आला, स्वतः आला हो, तरी मलाही असताना बोलावण्यासाठी बाण पाठवला आणि या ठिकाणी असणारा मला बोलावलं. या प्रकारे हनुमंतराय बोलले,
ते मूर्ते जाता ते ते क्षणाने तो सती ते उठवण्या स्वमित्रा ते रावणा ते मारितो.
अरे देवा, हा नुसती आज्ञा द्या, आज्ञा, एक निमिष न लागता औषधी आणतो. आणि अशा प्रकारे सुमित्राला असणार उठवतो. त्याला उठवल्याच्या नंतर शेण न लागता रावा रावणाला कटवितो. या प्रकारे हनुमंतराय बोलले.
श्रीरामा थोरा केला विकळ बंधुरणी सांडिला. ऐकता भरत चकित झाला पाहू लागला कासे.
आणि अशा प्रकारे हनुमंतराय बोलले, कोणाला पुढे असणारा भरत होता, परी भरत आणि असणारा राम एका पिंडाचे होते आणि त्यामुळे सारखे दिसत होते, सारखे. आणि म्हणून ह्या हनुमंताला हा राम भासला आणि विकाळ अवस्थेमध्ये असणारा बंधू असणारा सोडा आणि या ठिकाणी तो आला. एवढा मोठा अनर्थ देवा तुम्ही केला. या प्रकारे हनुमंतराय बोलले.
एक बिरुबे पर्वताकार पोती बांधोन डोंगरा गगनी जात ते सत्वर गरज थोर रामनामे.
आणि या प्रकारे हनुमंतराय बोलतात. हे ऐकलं कोणा पुढे असणाऱ्या भरतानं आणि भरत विस्मयचकित झाला. बाबा लक्ष्मण पडला या प्रकारचं असणारा मला सोडून या ठिकाणी मी आलो. या प्रकार ऐकल्याच्या नंतर विस्मयचकित झाला, नवल वाटलं माझ्या बंधूला काय झालं.
एक जाती बळी बाबांत कळकाळात नामिता बांधे कोणी नामांकित सत्वरे पयाला.
आणि या प्रकारे एवढा डोंगर घेऊन जात होतो, पण ह्या वान राम अंकित दिसल्यामुळे याला मी आकळल्या गेलो आणि या प्रकारे ह्या वानासोबत असणारे इथं आलो. आल्याच्या नंतर
होया रामदूत साचार युद्ध मांडिले घोरांदर पर्वत घेऊन या सत्वर करावया संहार जात.
आणि या प्रकारे घोरंदर असणारे युद्ध मांडलं आणि या प्रकारे संहार करण्यासाठी जात असावं या प्रकारे वाटलं. वाटल्याच्या नंतर
प्रसंगे त्या पातला पुसव्रता कवहिला चौदा वर्षा पाठी भेटला रामे धाडीला कृपाळुत्वे.
आणि अशा प्रकारे चौदा वर्षानंतर असणारा भेटला आणि अशा प्रकारे राम अंकित असल्यामुळे रामाने असणारा पाठवलं असा भास मला झाला. झाल्याच्या नंतर
हे श्रीराम दीन दयाळ राम भावार्थ भुकाळ राम प्रेम स्नेहाळ प्रणत पाळ श्रीरामा.
अहो राम असणारा प्रेमाळू आहे, दयाळू आहे, दुसऱ्यावर कृपा करणार आहे या प्रकारे वाटलं. वाटल्याच्या नंतर
राम जीवाच्या जीवना राम जीवीचे अंजना दिवे जीवा समाधान राम चितघान वळला.
आणि अशा प्रकारे राम असणारं जीवाचं असणारं जीवन आहे, चिदघन आहे, परब्रह्म आहे, जीवाला शांती देणार आहे असताना बोला.
राम कथे विनयध बहु दिवस होतो पीडिता रामे कृपा करुण्या त्वरित कपी पर्वत पाठविला.
आणि अशा प्रकारे रामामुळे फार दिवसापासून असणारे मी पीडित होतो का तर भाऊ असणारा बरेच दिवसापासून दूर गेलेला होता आणि तो असणारा पर्वत घेऊन या ठिकाणी गेला. मला या ठिकाणी आठवण झाली. झाल्याच्या नंतर
याचे पुरता प्रवृत्ती समग्र राम कथा सविस्तर आम्हा सांगेल वानर आती चतुर दिसत आहे.
आणि या प्रकारे भरताच्या लक्षात आलं, हे वानर असणारे चतुर आहे, बोलका आहे, हुशार आहे आणि माझा बंधू जोपर्यंत गेला तोपर्यंत सर्व कथा असणारा हा मला सांगेल असं भरताला वाटू लागलं.
आयस विचारोनी माने भरत दर राम श्रवणियाय पुरता झाला प्रत्यक्षाने प्रेम करोने कपिसिया.
आता विचार करा माय बापानं, इथं जर भरताना ताबडतोब उत्तर दिलं असतं तर फिसकलं असतं. भरतही चतुर होता, ज्ञानी होता, त्याला वाटलं प्रसन्न चेहऱ्यावर दाखिलं आणि अशा प्रकारे पूर्वीपासूनचं कथन विचारता झाला कोणाला, हनुमंतरायाला. आणि विचारल्याच्या नंतर
कोण काय कोठोनी पुची पर्वत काय म्हणून राम भेटी तुझ कैसनी कोपे करून बोलती
अरे कुठील कोण आणि काय या ठिकाणी शेवटीमध्ये असणारा पर्वत घेऊन आला अशी आणि राम कुठील कोण हा सर्व वृत्तांत सांग. या प्रकारे बोलू लागला.
राम कायचा कोठील कोण तुझ कोपा काय कारण कोठे पडला लक्ष्मण वानर गण ते कैसे.
अहो कोणाच्या मुखातून काय काढून घ्यायचं यालाही हुशारी पाहिजे, चतुरी पाहिजे. आणि अशा प्रकारे अरे कोण कुठील राम आणि पुण्या रणांगणामध्ये असणारा सुमित्र पडला, कोणते वानर या प्रकारे तुला कोपायला काय कारण, या प्रकारे भरत विचारू लागला.
एक बिभीषण चरणांगाता कोठे रावणाची झुंज होता लक्ष्मण केवी झाला मुरझित कोण आहे तू युद्धासिया.
अरे कुठील असणारा तो रावण आणि अशा प्रकारे झुंज असणारी राम आणि रावणामध्ये कशी झाली, त्या प्रकारे सुमित्र रणांगणामध्ये कसा पडला, या प्रकारचा वृत्तांत विचारू लागला.
कोण्या रथा तू गेला ती पर्वत कशाला गेले तोसे वेळोवेळा राम स्मरती रामे तुम्हाची सख्य कहते.
आणि या प्रकारे असणारा तो पर्वत असणारा कशा अशी घेऊन जातो. या प्रकारे मुखामध्ये असणारा तुझ्या राम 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 आहे आणि राम आणि तुझ्यामध्ये काय सख्यत्व आहे, या प्रकारचा प्रश्न भरताने केला. केल्याच्या नंतर
हा समोर माझा संदेह तुला दावा महाबाहू झाले उदासोसी पाहू कथान्वय सांगता.
आणि या प्रकारचा महाभाव असणारा करावा आणि माझ्यावर उपकार करावं आणि हे सर्व कथन असणार तुझ्या मुखातून असणार मला सांगावं, या प्रकारची विनंती भरताने केली.
तुझ्या मुखे रामस्मरण म्हणून तुझा लो चरण पुढती घालितो लोटांगण राम कथन मज सांग.
अहो देवादी देवाचा बंधू होता, पुढे असणारे एक वानर हे वानर, आणि अशा प्रकारे त्याला नमस्कार केला. त्या वानराच्या पायावर लोटांगण भरताना घातलं का, तर भावाला दुःख झालेलं आहे. रामाचं मुखास्मरण आहे, चिंतन रामाचं आहे, म्हणून असणारी शरण.
गती लोटांगण घातलं आणि अशा प्रकारे पुढची कथा.
हे भरत प्रेमाचा संपुरीना प्रेम बांधिला कपिनंदा नवो कोणी भरतीना राम म्हणून पाहते.
आहा, याच पाहून या प्रेम, याच प्रेम असणार पाहिलं आणि हा भरत असणारा भासला होता का या वानराला? नाही, हा राम भासला होता. आणि भासल्यामुळे काय झालं?
हे उपासमेचे कपिनाथ श्रीरामाचे वर्णिताय सूक्ष्म सर्वगतानंत सदोदित सांगताय.
अहो विनंतीला मान द्यावाच, तुम्ही असो अथवा मी असो. आता पुढचा विचारायला तयार आहे उत्तर देणं हनुमंतरायाचं काय अर्थ नाही. या प्रकारे संक्षिप्त मध्ये
ते किती मेहनत घेसी लटिकाची प्रेमा दावीची जगाची दैसा कवितोची तैसे वदसी चालेना.
अहो पावर पाहिजे पावर. अहो एवढा असणारा देवा किती ठकविता, किती असणार या ठिकाणी माझ्यासारख्या पुढे चालणार नाही. या प्रकारचं असणार हनुमंतराय बोलू लागले.
हे उघड सर्वत्र तसे आसन विश्व वेळ लावीची जगीत जगान दिससे पाताल पती सूक्ष्मत्वे.
आणि अशा प्रकारे ह्या तुझ्या नावामुळे सर्वांना वेळ लावतो आणि टाइम पडल्याच्या नंतर सूक्ष्म होऊन असणारा लपतो. या प्रकारे बोलू लागला.
जे जे पावला निघाले ते उघडे नागले हळवीत केले इंद्रविले दिगंतिया.
अहो जे नाम घ्यावया लागले त्याला वेडे केलं, ओ दिगंतर फिरायला लागले, वेडे होऊन वनात गेले त्या देवामुळे. गेल्याच्या नंतर
एक अन्नाची वर्जिले एक पाला खाऊ लागले एक तृण सेवले पाहू लागले तुझ लागिया.
अरे देवा तुझ्यासाठी काही पाला खाऊन नामस्मरण करू लागले, काही वनामध्ये गेले नामस्मरणामध्ये वेडे झाले. वेडे झाल्याच्या नंतर
एक माथा दटा भारा एक वळले शरीरा एक सेविती उदक पात्र एकी रहे सांडिले.
अरे देवा तुझ्यासाठी काही नाही घर धार त्या गेले, काही नाही जटा भार असणारा वाढवला, काही नाही असणारे हे पोट असणार पाठीला नेलं पाठीला, काही असणारे उदक असणारे प्राशन करून आपलं जीवन काटू लागले तुझ्यासाठी देवा. या प्रकारे बोलू लागला.
एक झाल्यावर कलांबरा एक चर्म छादन पर एका तृणाचे शेजार एका सविस्तर नरकेशा.
आणि अशा प्रकारे देवा तुझ्यासाठी काही दिगंबर झाले, काही वल्कलधारी झाले, या प्रकारे बोलू लागला.
एक झाले बोला दंडी मंदी बघवे चोळके, एके वडील फडके एक बोलक्याती चतुरा.
आणि काही बोलके चतुर झाले, काही संन्यासी झाले, काही भगवे वस्त्र धारण करणारे झाले बोला.
आयसे पाहती तुझ लागे सर्वथा न दिसाची तवी, आसो त्यांच्या सर्वांगे ब्रह्मन वेगे करविसिया.
आणि अशा प्रकारे देवा तुला प्राप्त करण्यासाठी एवढे लोक वेडे झाले, एवढे केवढे आतापर्यंत ऐकले एवढे काही, पण ते माझ्या पुढे असणारे देवा चालणार नाही, या प्रकारे बोलू लागला.
ते माझ्या चले माता मी जाण तसे समजता लपलासी देत तेथ मी समजत सांगेन.
बरोबर. आणि देवा एवढं असताना दुसऱ्याला चाललं तरी माझ्या समोर नाही चालणार, मी ओळखत असे पूर्ण का त्याच्याच पिंडाचा बनलेला हा बापू होता दोघांचाही. या प्रकारे तुझा शहाणपणा आता माझ्या समोर चालणार नाही, कुठेही जरी लपला तर मी सांगत असे, मी सांगणार देवा, या प्रकारे बोलू लागला.
हे माझ्या बेने लपलाची बापुडी वेळा लावीची शेके पाहणे होऊन राहते हे कोणाची लक्षणा.
आणि या प्रकारे एवढे येडे जगाला लावलं आणि या ठिकाणी येऊन लपला, या प्रकारचं चालणार काय देवा, या प्रकारे बोलू लागला.
हे निर्धारे माग काढिताय वेळ न लगे जळी बुडता मच्छाये तळपता लाज सर्वथा जना.
आणि अशा प्रकारे देवा अरे एखादा उडायला लागला पाण्यात आणि मच्छासारखं तळपळ तळपळ तळलं मळ करायला लागलं तरी कशी तुला लाज वाटे ना, या प्रकारचा असणार हनुमंतराव बोलू लागला.
हे ओळखून धरिता येत पाणी कधी धरिताय हात पाय पोटी घालून तेथय पाठ करिता ते निवरा.
आणि अशा प्रकारे कसं झाला, सर्व आपल्या शरीर अंगामध्ये घातलं, या प्रकारचं कार्य देवा तुझ्या केलं, या प्रकारे बोलू लागला.
हे बर पडल्या मातीवरी ओळखीना देशी तरी तेथे धरिता निर्धारी रूपांतरी लपतोती
अरे जिथं जिथं देवा तू लपला तिथं तिथं येईल आणि तुला असणार ओळखल्याशिवाय राहणार नाही, या प्रकारे बोलू लागला.
धावना धावता मागे ती बेने बेने सुकरवती वेगे जाती बोय दरेसे करणा बाकीची अनिवारा.
आणि या प्रकारे लपला तर लपला आणि वरून असणारी करुणा दाखवायला लागला, हात जोडायला लागला, या या प्रकारे बोलू लागला.
ते देवळ किता निरधार्या जभारे पसरुनिया बार्या गुरुगुर करची खांबा भीतरी नरना केसरी हो टाकसिया.
अरे काय देवा देवा केलं नाही, ज्या ठिकाणी भक्त प्रल्हादासाठी एवढे असणारे हिरण्यकशिपू त्रास देत असताना त्या भक्ताच्या संरक्षणासाठी कोठ देव आहे म्हणला. ह्या खांबात म्हणल्याच्या नंतर खांबातून भक्तासाठी गुरगुर करत असताना बाहेर आला. आल्याच्या नंतर
नाक केसाची कला बाऱ्या त्या धरणी अंगावरी उदर तिरोनी नकाग्री करची बोहरी पाहत्या.
अरे जो पाप आहे ना देवा करणारा त्याला असणारा आपल्या मांडीवर घेतलं, वाकाच्या नकांटार टट्टार बाळलं, त्याची मोहरी केली, त्याचा नाश केला. केल्याच्या नंतर
निरधारिता निटंका ओ बापुडी भिकारी रंका then कोब्ज होण्या देखले बळीपाशी भीक मागसे.
आणि या प्रकारे देवा ज्या ठिकाणी एका बळीला असणारा तू या ठिकाणी भीक मागायला गेला, तीन पाड त्याला असणारा मस्तकावर पाय देऊन असणारा जिथं पाताळात घातला तिथे असणारा त्या देवान तुला ओळखलं, पायाला धरलं, खाली नेलं आणि त्याचा द्वार पाहायला असणार केलं. केल्याच्या नंतर
बळीराजा चतुर भार्या ते ओळखोन निर्धारिया धरोने द्वारपाल करे आध्यापी वरी तिष्ठत.
आणि या प्रकारे बळीराजा असणारा एवढा चतुर होता, त्याने असणाऱ्या देवा तुला ओळखलं, ओळखल्याच्या नंतर असणाऱ्या तुला धरलं आणि धरल्याच्या नंतर कुळकुळ्याची हात काठी दिली आणि द्वारीचा द्वार पार केलं.
तेथून पताल वडसवाडे मागण सांडती माघारे मग आपले मायेचे मडे निज निवारे काढीची.
सांगायचं.
तेथून लपता सवाडे मागण सांडती माघारे मागा आपले मायेचे मडे निज निवारे काढीची.
आणि या प्रकारे तिथूनही असणारा देवा जिथं काही पगाड तिथून असणार लवड सवडी मार्ग काढतो आणि मार्ग काढून असणारा मुक्त होतो. झाल्याच्या नंतर
लटकीच मकरोनी गाय रडती माया लोक म्हणा ते झाले काय, अंकुर पाय केवळ हे.
माया. आणि देवा एवढा तू लटकास, एखादा असणार पडून असणार पडल्याच्या नंतर माय माय म्हणून मोठमोठ्यानं असणारा रडलास. या प्रकारे सीते सीते म्हणून आक्रंदायला लागला. एवढ्या प्रकारचा लटकाणारी माया जाळी असणारा देवा तू आहेस. या प्रकारे हनुमंतराय बोलले,
करुणिया महारण मारवीला लक्ष्मणा चरणांगत विभीषण तो हे सांडोनी पळाला ते.
मना देवा एवढ्या असणाऱ्या रणांगण असणार तुम्ही गाजवलं, चांगल्या चांगल्याला मारलं हो, पण एवढा जरी पुरुषार्थ केला अखेर आपला बंधू असणारा रणांगणामध्ये सोडला सांडला आणि जो शरणागत भावाला सोडून असणारा तुमच्याकडे आला त्याचाही प्राण धोक्यात घातला. एवढ्या प्रकारचं कार्य करून तिथून पळून इथं आला. या प्रकारे बोलू लागला.
ते तू राम मी मारुती लपण नाचले मज प्रतिया ओठ चाल शीघ्रगते उर्मिला पती उठवावया.
आणि या प्रकारे पॉवरफुल मारुतीराय भक्त असणारा देवाचा आत्मा होता. आणि तेव्हा असणारा बोलला, देवा तू राम मी मारुती, या प्रकारे मजशी असणार एवढं लटके पण चालणार नाही, चल उठ, आता आपल्याला लंकेला जायचंय, रावणाला कटवायचंय आणि आपल्या बंधूला घेऊन यायचं आणि आमचाही या ठिकाणी पूर्ण राम आहे. या प्रकारे मारुतीराय बोलले. बोलल्याच्या नंतर
केवळ मोहाची बंदी घेऊन या दिनव्रते कोण म्हणून मज प्रते सोनी आला ते.
आणि अशा प्रकारे हे मूर्ती असणारी या काय लटक या ठिकाणी सोंग बांधलं आणि या प्रकारे करवळा करून असणारी विनंती करून मला विचारायला लागला. या प्रकारे मारुतीराय बोलले,
एक वरला रावणा त्याची मारे तान लगे क्षणाय नयता पुती बांधो नेईन सत्यदा श्रीरामा.
अरे एकला एक मेलेला आहे, राहिलेला शिल्लक. एक लाख मुलं होते, सव्वा लाख नात होते, सगळ्याचा काटा निघालेला आहे. आणि राजा रावणाला मारलेला एक क्षण न लाग लागणार आहे. तू नाही जरी आला ना देवा, आतापर्यंत तुला हात जोडलेले, विनंती केलेले, नाही जरी ऐकला, जसा पर्वत बांधलाय ना तसं तुलाही शेपटीत बांधेल आणि लंकेला घेऊन जाईल, राजा रावणाला कटवील. या प्रकारे बोलू लागला.
उठले लक्ष्मण निरदायन रावणा
रावणा
आविचकिन विभीषण तरी मी दूत जाण रामाचा.
जरी नाही आला तुला बांधून तर नेवील, राजा रावणाला तरी कटवील. आणि तुझ्याला आश्वासन दिलं ना, ज्याचा राजाभिषेक तुझ्या नाही करणं झाला त्या विभीषणाचा राजाभिषेक मी करीन. तरच दूत असणारा देवा श्रीरामाचा हनुमंतराय. एवढ्या प्रकारे हनुमंतराया पुढे भरताला बोलले, परी कोण राम म्हणून. आणि बोलल्याच्या नंतर.
पुंडलिका व्रत हरे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ महाराज पंढरीनाथ भगवान की.